ओबीसी नेते यांच्या वाहनावर दगडफेक. ओबीसी आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केल्याचा खळबळजनक प्रकार घडला आहे. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील आरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत घडली आहे. आज सकाळी लक्ष्मण हाके हे दैत्यनांदूर येथे आयोजित ओबीसी एल्गार सभेसाठी जात असताना प्रवासादरम्यान त्यांनी अहिल्यानगरजवळ नाश्ता करण्यासाठी थांबले होते. नाश्ता करून पुन्हा प्रवास सुरू करत असताना आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर काही तरुणांनी त्यांच्या गाडीला अडवून अचानक काठ्यांनी हल्ला केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.